सार्वजनिक बांधकाम कार्यालय केज अंतर्गत जिवाची वाडी ते लमांन तांडा येवता या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम चालू असून सदरील रस्त्याचे बीबीएम न करता अंदाजपत्रक प्रमाणे झाले नाही. रस्त्याची जाडी कमी करण्यात आली असून कमी व दर्जाहीन डांबर वापरल्याने सदरील रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला आहे. याबाबत ग्रामस्थांनी संबंधित काम करणारे मजूर व गुत्तेदार यांना वेळोवेळी सांगूनही रस्ता अत्यंत खराब प्रतीचा केला आहे. या कामाचे गुणनियंत्रण विभाग बीड यांच्यामार्फत चौकशी करण्याची मागणी गावकऱ्यांकडून होत असून अशा प्रकारचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग केज कार्यालयास देऊन निवेदनावर भाजपा नेते तुळशीराम तोंडे, चेअरमन बालाप्रसाद भुतडा, मुख्याध्यापक रमेश चौरे, राजाभाऊ तांदळे, प्रभू सारूक, बाबासाहेब चौरे आदींच्या स्वाक्षऱ्या असून प्रतिलिपी मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कार्यालय छत्रपती संभाजीनगर, अधीक्षक अभियंता मंडल कार्यालय धाराशिव, तहसीलदार तथा दंडाधिकारी तहसील कार्यालय केज यांना पाठवल्याचे तोंडे यांनी सांगितले.